थोड़ा कुछ तो बोलो मेरे ब्लॉग में.
क्या बोलू, तुम्ही बताओ.
अरे बोल ना.
दोधानी, कोंबल टेकी, आमच्या रानात, करवंदा, बोरा बोरा.
हाँ. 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 वाड.
हा, गिडवाल.
चाय वाळ.
हा.
हाँ वही.
कल्याण त्याची भाजी पण.
मुहाळ मुहाळ.
आमुवाल त्या.
मुहाळाला काय सांगता तुम्हाला? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये, एकदम खतरनाक. आणि हो समोर बघा ऋतिक रोशन, माझ्या समोर आहे ऋतिक रोशन. तर आम्ही फार्म आलो पाणी द्यायला झाडांना. तर आता पाणी देऊन झालेलं आहे पूर्ण. आज पार्टी येणार आहे, बघू किती वाजता येते पार्टी. पार्टी असतोच परत आम्हाला थांबाय सांगलाय. तर आम्ही आमच्या चावी आहे ना, चावी घेऊन आलो तर फार्मावर. आणि हा फार्म आहे मालडुंग्या हो, सतीचीवाडी गावाच्या पुढं मालडुंग आहे ना, तिथं हा फार्म आहे रिसॉर्ट म्हणजे. तर आम्ही चावी घेऊन आलो, पाणी द्यायला आलेलो, तर झालेलं आहे. आणि आता संध्याकाळचं इकडे सूर्यास्त बघा किती भारी दिसत आहे, एकदम खतरनाक. आणि इथला वातावरण पण एकदम भारी आहे संध्याकाळचा. तर चला असाच व्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो बराच दिवस झाला आपण काय व्लॉग बनायला नव्हता. मित्रांनो काम असतं शेत का ब्लॉग बनवाय भेटत नाही, आता फिरायला नाही भेटत कुठे जास्त, त्याच्यामुळे मग ब्लॉग काय बनित नाही. आणि आता यांच्या घालूत तर आता बनवू दे संध्याकाळचे, तर संध्याकाळचे. तर उद्या आपण घरी जाणार आहे, जर तो ब्लॉग बनवाय भेटला तर बनील. कसा प्रवास असतो बसचा, मी बसनं आलो तर बसचा प्रवास कसा असतो, पण गर्दी फुल असत त्याच्यामुळे काय ब्लॉग बनवाय भेटत नाही. तर जमला तर बनवीन ब्लॉग. आणि हा बघा ऋतिक, हाय कर मित्रांनो, काय तुमच्या गावाबद्दल थोडीफार माहिती दे ना. लाजत होतो त्याला सांगतो माहिती दे ना. आपला जरा केस आलं नाही अजून आपलं. तर लॉग असाच कंटिन्यू बघत राहा. इकडं बघण्यासारखा बराच काय आहे दाखवण्यासारखा, पण आपण इकडं माहिती नसल्यामुळे काही फिरायला जायला भेटत नाही. आणि नुसता चालत जायला लागत इकडं फिरणं म्हणजे सगळीकडे चारे बाजून टेकडे आहेत, त्याच्यामुळे कुठं जायला भेटत नाही. तर चला ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा. आता आपलं ब्लॉग येत जातील असा, मग फिरायला गेलो कुठंतरी. ऋतिक थोडा कुछ तो बोलो मेरे ब्लॉग में.
क्या बोलू, तुम्ही बताओ.
अरे बोल ना, तुमच्या इकडचा कसा निसर्ग आहे, काय आहे तुम्हाला काय बघण्यासारखा काय आहे?
बराच काय बाया आहे तिकडं, झरणा आहे, असं बंगलं, फार्म बिर्म, डोंगर, किल्ल, असं काय बी कोरलेलं आहे बस काय बाय.
कुठं आहे पण?
हे किल्ले आव सतीची वाडे आव दोधानेल,
हां, तुम्हाला गाव कन कसा गावाचं नाव सांग बघू.
कोंबल टेकी आणि
हां, इकडं नंदरून बोल ना.
औशाची वाडी, सतीची वाडी, दोधानी, कोंबल टेकी आणि डबल
हां,
आणि वाघाची वाडी आणि काय ताडवाडी आणि अवलत गाव आणि अजून ते तिकलात खालतं.
हा.
ते ना आम्हाला माहिती.
आणि तुम्हाला ते किल्ल कणचात?
एक चंदरी किल्ला, एक नवरेचा किल्ला, एक माथेरान, एक होतो साधा किल्ला.
हा.
चंदरी किल्ला जत्रा वित्रा भरते. एक विशाल गाव.
विशाल गाव का गड?
गड.
विशालगड मध्ये तोच पेप किल्ला ना? का दुसरा आहे कंदा?
हा. कोणता?
असो.
असं.
<laughs> तर मित्रांनो, प्रत्येक गावात म्हणजे अशी प्रत्येक गोष्टीला काहीतरी वेगवेगळी नावं असतात. प्रत्येक म्हणजे आपल्या कशी हे गोष्टीला त्या सांगता, म्हणजे हे वस्तूला त्या सांगता नाव, ते वस्तूला त्या नाव सांगता. तशीच यांच्याक ना ते म्हणजे आपल्या सगळ्या सारख्याच गोष्टी आहेत, पण यांच्या वेगवेगळी नावां सांगतात. तशी आपल्या कशी गिदवाडात त्यांचं कोणी चायवाड सांगत, कोणी गिदवाड सांगत, तसं यांच्या वेगळीच सांगतात. तर चला आपण त्याला विचार बघू, तुम्हाला काय सांगता बाळा, तुम्हाला गिदवाडाला काय सांगता?
आकूड.
हा?
आकूड.
आकड?
आकूड आकूड.
आकूड.
आ.
तर मित्रा बघा, म्हणजे जे आपले गिदवाड सांगतो, म्हणजे आपण चायवाड सांगतो, कोण चायवाड आपल्या भाषेत गिदवाड, तर त्या झाले आकूड सांगताय ना. आणि अजून जे मधमाशाचं पोळा असतं ना, म्हणजे मुवाळ आपण सांगतो आमच्या भाषेत मुवाळ, तर यांच्या भाषेत काय सांगता रे?
मुडकट्या.
मुडकत्या. बघा यांच्या भाषेत मुडकत्या सांगतात या झालं. आणि अजून काय दुसरे काय सांगता तुम्ही?
काय?
अशी शेवळा बिवळा काय सांगता का?
शेवली, शेवल्या शेवल.
शेवळ्याला शेवळूच सांगता ना. आणि जे आपण म्हशातून ब्लँकेटा घेतो ना, त्यांना काय सांगता रे? ब्लँकेटला काय सांगता तुम्ही?
गुरमुस.
बघा गुरमुच सांगता या यांच्या इकडे. म्हणजे यांच्याकडे ना एकदम वेगवेगळे शब्दात, म्हणजे आपल्याला लवकर समजाय ना काही. अजून काय काय तुम्हाला सांगता अशी? हां, थांबा त्याला आठवू दे. म्हणजे प्रत्येक गावात म्हणजे जे ठिकाणची या असू दे, म्हणजे आपण आता यांचा गाव पनवेलची इकडं आहे, म्हणजे त्यांचा भाषेचा आहे जरा या आहे प्रॉब्लेम.
तू सांग दादा तू तुम.
आता आपल्या कसा वेगवेगळा सांगतात आणि यांच्या थोडा वेगळा असता. तर चला त्यात अजून काय नवीन गोष्टी व्हायच्या त्याला विचारून जाऊ. तर मित्रा परत त्याला विचारू, ते डॅममध्ये ते मासा असतात, ते त्याला तुम्ही काय सांगता?
डॅमामध्ये असतात ते.
हां, ते तळ्यात.
तल्यात.
हा.
त्याला ते मोठ्याला असतं त्याला या इंग्लिश आलद आलद मराठी.
ते <laughs> इंग्लिश. मग ते काय शाळेत जायचं काय मासं इंग्लिश मराठी?
मराठी ना. अर्ध इंग्लिश मास.
तर मित्र, हे आपला इकडं कसं आहे सांगू का? जे म्हणते आपला समजा डॅम असोत ना, डॅमला तुम्ही काय सांगता? तळा ना?
त्याला ना धरण.
हा. हा, जो डॅम असतो त्यांना धरण सांगता आणि धरण म्हणजे त्या झालं समुद्र सांगता बाई.
ना.
आणि मग काय सांगता?
त्याला धरण.
धरणच सांगता. आणि जे आपण आपल्याकडे समजा केटीला केटी बांधलेली असत ना, म्हणजे अशी वळालं नईलं केटी, ते केटीला तुम्ही काय सांगता रे?
वॉल.
केटी हे असा बांधलेला आहे बघ पाणी अडवायला, त्याला काय?
वॉल.
अरे पाणी बघ, पाणी असं अडून पाणी असं आडून ठेव जातं ती तुमच्या घराच्या वरत आहे बघ.
आडू का तर त्या. आत्या ना.
हा.
या काय नाव आहे? धाबदा.
बघा मित्र, आपले केटी सांगता आणि आता काय सांगता?
दाबदा.
दाबदा. बघा, म्हणजे आणि जे आपले गतिरोधक म्हणजे आपले टना असतं ना, त्याला काय सांगता रे?
टप.
टप सांगता. बघा, म्हणजे रस्त्याला जे गतिरोधक असतं ना त्यांनी हे टप सांगता. अजून काय आहे का
तू सांग, मग सांग.
सांगायला? मग कुयलूला काय सांगता का तुम्हाला? कुयलू बिलू असा?
कुयलूल कुयलूस.
कुयलूच का? मग दुसरा बाकी काय आलं? बाकी कोणत्या गोष्टी आहेत? तर मित्रा बघा, असा असा तर म्हणजे प्रत्येक गावात वेगवेगळी भाषा असते आणि आपले काय थोडी वेगळी आहे, त्यांचं थोडी वेगळी आहे. त्यांना त्यांची भाषा पटते, आपल्याला आपली भाषा. तर असाच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जर अजून काय गोष्टी आपल्याला ऐकायला भेटल्या तर त्या जर विचारे तुम्हा, तसा तो लाजतो सांगायला. तर ब्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा आणि ज्यांनी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. आपण काय पैशासाठी व्हिडिओ बनत नाही, आवड आहे म्हणून व्हिडिओ बनवतो, जेणेकरून आठवण राहील, पुढची पिढी देखल, त्याच्यासाठी व्हिडिओ बनवत, बाकी काय नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.